तर मंडळी फायनली धावपळीचं रिसेप्शन झाले, म्हणजे पूर्ण रिसेप्शन नाही, लग्न झाल्यानंतर जे घाई गडबडीमध्ये सगळं झालं ते झालं आहे. ते सगळी मंडळी जेवून झालेत. आता आमची पेटपूजा बाकी आहे. चप्पल चप्पल आता घेऊ, कुठं आहे तिकडे?
इथंच जायचं समोर.
हा खालीच बसायचा आहे. चला जेवायला चाललोय, भूक लागली, नंतर भेटू. मंडळी पूर्ण मंडपामध्ये पब्लिक जेवायला बसलेली आहे. बाकी पब्लिक जेवून सगळे कधीच वॉन्टेड झालेत, राहिलो आम्ही दोघं. आता हे आम्ही इथे असं बसलोय. आता जेवायचा, खावानू पिवानू मजानी लाईफ, आणि मग आपलं काम सुरू.
लय जाम भूक लागली आता.
Only reception and couple photo, 5 मिनिटात फरार.
reception
वाजले किती? 2 वाजता सगळं काही आवरलेलं आहे. चला लवकर जेवायला मिळू दे.
जास्तीत जास्त 4 वाजतील.
हां मॉप म्हणजे नाही इकडे काढायचं, नंतर मग एंट्री तिकडे रिसेप्शनच्या इकडे एंट्री घेऊ आम्ही.
हा मग तो बघ फोटो काढूया.
आम्ही जय तुम्हा,
मग तर मित्रांनो आत्ता आपण चाललोय फायनली शूटला.
आम्ही जय तुम्हा.
आमचा फक्त एक फोटो काढ, म्हणजे आम्ही जायला मोकळा. इथेच काय काय आम्हाला इथे एक बसायला
काय
सगळीच अशी बोलतात, आमचा एक फोटो काढ, आमचा एक फोटो काढ.
इतना भी नहीं खर्चा किया
काय करायचं, काय करायचं? फोटोग्राफरची लाईफच तशी आहे ना शेवटी ना.
ईशान त्यांना फ्लावर
हे एक दादा आहेत त्यांच्याकडचे.
तू फक्त हार आणि हे घे, ते बाकी दोन्ही त्याला दे. हार
दुनिया हमेशा ही.
आता कुणाला काय फोन? हा चला चला.
चला आता आम्हाला शूट करायचं आहे.
दीदी तिकडनं फोन पण घे ना.
काय जमा करून आण, कोणाचं काय असेल ते. हा घ्या घ्या लगेच घ्या.
2 मिनिटात.
Okay done. हां आता त्यांचं सुरू. पहिले याच्यावरती एक काढून लगेच
चालेल.
काय लवडा उद्या
आज भिजून गेले.
टाक ना,
डायरेक्ट.
कोण तुझ्या खिशातून काढून घेऊन जाईल कोण?
या हा हे आहे ना, हे असं पुढे
ते पण टाक त्या खिशात, काय नाही होत.
हे आपली
ते जास्त.
प्रॉपर हात तुमचा खाली हात राहू द्या. सिम्पल सिम्पल, एकदम छान. थांबा तसे. ओके, नाही नाही, मी बघतोय.
तू काढलास काय?
बघा आता हे फोटो देणार असतील तेव्हा देतील, माझ्या फोनमधून पटकन स्टोरीला टाकायला भेटणार.
चेंज नाही केली.
नाही,
थांबा तसे इकडे समोर लोक, इकडे तरी या तिकडे तरी या, असं त्यांचे कसे दिसतात सेम. हां, आता ते जसं लुकआउट त्यांच्याकडे बघून हसलीस ना तसं त्यांच्याकडे बघायचं तुला आणि हसायचं. ओके बाई,
तो पहिला लुक मस्त दिलेला आहे, मी घेतला तो.
हा खतरनाक ना घेतला. तसं दोघं समोर समोर बघा, समोर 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 तसंच. थांबा तसेच. दादा तुम्ही या पूर्ण खालीच या, या या या, घाई करा घाई करा, कृपया घाई करा. सेम सेम मुंडाला दोन दोन बांधले तुम्हाला.
चलो चलो फोटो
तीन काढल्याशिवाय
इसमें बोलले एंट्रीच्या टायमाला घालायला लागतो म्हणून घालून ठेवलं.
हा चलो,
आमच्या कलर
एंट्री करून घेऊया.
नाही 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 नाही,
नाही, तुम्ही गेलात की फसलात
नाही सोडा,
काहीच नाही. तुझा हे घाम येईल ना.
पुरा हे ना, पुरा तुमची लुकआउटची वाट लागली.
सोडा मोनू हा सोड.
हा एक राहू दे फक्त, हा बाशिंग राहू दे.
काय ते नंतर तू आणलेलं ना
ओके ओके, हा ते आपण इथूनच तयारी करून जाऊया. ओके, कोण बोलायच्या आधी. ओके, ते झालेलं आहे, द्या आता.
तुम्ही लक्षात ठेवा खिशात टाकलेलं आहे ते.
नाही नाही, सगळे हे तिकडचं हे इकडचं असू दे, काय नाही, सेम आहे.
ते बघा पटकन पटकन, फुल पण नको, पटकन इथे बघा.
नाही नाही, आता चेंज.
मोनी
चालेल.
सांभाळा
हे असे मध्येच येतात काही जण,
नकली ये ना, दोन जवान लोक इथे.
गया कहाँ पे था तू?
दोन जवान लोक चले म्हात
ये हा,
समोर इकडे.
सॉरी,
पण तू ये, पण एक फोटो तरी.
काय करणार आता.
हे समोर इकडे लक्ष. Okay done.
ये ना.
नाही ना, घेतलाच नाही ना.
आपल्याला भेटायला भेटत नाही.
हा काढला तिकडे, पण याच्यामध्ये लॅपटॉप नाही ना. थोडीशी बाहेर आहे. दुसरा तिथून वरती असा लुकआउट इकडे
तो आणलेला ना, भेटायला
असं
दाढी अशी.
आतमध्ये एवढं कम्फर्टेबल बॉडी वाटेल ना आतमध्ये गेल्यावरती. असं तू असं वाकून बघ. दादा 2 मिनिट ऐका ना
जरा पटकन जावा वरती.
कोणाचं हर्ट होईल असं काहीच बोलू नको.
हाय ते आहेच.
जरा जरा 2 मिनिटं म्हणजे
थांब, आपण अशी घेऊया पोझिशन याची थोडीशी.
पाकेट घ्या, पाकेट घ्या, घ्या पाकेट घ्या, घ्या. मंडळी फायनली फोटोशूट झालेला आहे. फोटोशूट करताना साहेबांनी video केली की नाही ते माहिती नाही, पण मोस्टली आम्ही केलेत.
केले.
वा वा, म्हणजे काळजाचं पाणी केलं ना भावाने शेवटी. तर आता निघायची वेळ आलेली आहे, म्हणजे आता थोड्या वेळात पॅकअप करू. आता नवरा नवरीला जेवण वाढलेलं आहे. बाबा जा आतमध्ये, एक दोन मस्त असं चिवचा काऊचा फ्लॅश चालू करणे हे कर. तर आता झालं, आता पॅकअपच करायचा मार्गावरती, कारण त्याला पाठवलं आहे एक फोटो म्हणजे जेवताना वगैरे आपले खास आठवण शेवटचं त्यांचं, आणि मग निघायचं. पवार आमचे आलेत जाताना आम्हाला तरी बाय बाय, नमस्कार, राम राम.
नमस्कार. राम.
आमच्या कादिले गावचे चिकन सेंटरचे मालक, आणि लवकरच आपल्या सेवेमध्ये 31ची आपल्याला पार्टी देताना आपण लवकरच भेटू. रात्री हळदीमध्ये अशी धमाल करताना, आणि बाकी मंडळी तर काय धमालच धमाल.
हो हो, धमालच धमाल धमाल.
तर अजून पॅकअपची वेळ बाकी आहे, जाताना टाटा बाय बाय सगळ्यांना करू आणि मग निघू. आपली आवचे मानकरी आपले सुरेश दादा झालेले आहेत. आता सगळी धमाल मजा मस्ती सगळी आता बायको बरोबर.
बरोबर बरोबर, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
आणि आपली सिद्धिताई तिकडे आता जेवून आहे आहेत आहे जेवून झाल्या, पोटभर जेवल्या, पूर्ण शांतता पसरलेली आहे. आता जाणार लाडाची लेक माझी सासरी. आता सगळं आपलं म्हणजे इमोशनली आता कार्यक्रम सुरू होणार आहे 5 मिनिटामध्ये. 5 मिनिटं थांबा, 10 मिनिटात आपला कार्यक्रम सुरू होईल. त्याआधी मी थांबणार नाही, कारण मी जातोय, कारण आपला पॅकअपचा कार्यक्रम झालेला आहे. किचनमध्ये हात धुते. सिद्धे लवकर ये ग, आम्हाला जायचं आहे. आणि ही रिद्धी, ही रिद्धी, ही ही हा ही रिद्धी,
आणि मी रिद्धीची बारकी आत्या.
हा ज्यांनी आपल्याला छानपैकी सपोर्ट केला पहिलं स्टार्टिंगला. कुठे होते काय माहिती नाही, पण भेटल्या त्याच बरं झाला त्या निमित्ताने. आणि फायनली आमची सिद्धिताई आलेली आहे. हा कॅमेऱ्यात या.
कसं वाटलं?
मस्त.
मस्त वाटलं ना? मजेत धमाल. आता तुम्ही
जाऊ.
नाही, आता तुम्ही एकाचे दोन झालात.
काय?
हां, लवकरच आम्हाला गुड न्यूज द्या. मस्करी करतोय. तर मित्रांनो, आपण तिला शुभेच्छा देऊया आपल्या चॅनलकडून पण, आपल्याकडून पण. आणि फोटो वगैरे काढलेले आहेत ते तुम्हाला तुमच्या लिंकमध्ये लवकर, हां उद्याच भेटणार लिंकमध्ये. आणि video पण उद्याच बघा, अगदी हळदीपासून ते आजपर्यंतची. तर मित्रांनो, आणि माझा असिस्टंट विथ भावी फोटोग्राफर सिद्धेश परबलकर, आता यांचा निरोप घेऊन आपण निघत आहोत. तर मित्रांनो, भेटूया लवकरच. टाटा सगळ्यांना, bye bye. Ridhe, bye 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 bye.
आता तू एकटेच दोघेच गाड्या घेऊन जातायस.
हो, मी चाललो आता.
तू कंदी.
भेटेल चला.
मजेत ये.
मजेत मजेत.
पोराबाळांच्यात चांगला आहे.
बस तुमचा आशीर्वाद, बस एवढंच लाड करा, बस बस निघू. तर चला मंडळी, भेटूया लवकरच आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. उद्याच, उद्या लिंक. हां, भेटूया लवकरच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
लवकरच भेटूया
तोपर्यंत मजेत राहा.
Thank you.
Welcome.